नमस्कार, के के स्पाइसमध्ये आपले सर्वांचे खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत भाजणीच्या चकल्या. तर यासाठी इथे मी एक किलो जाडा तांदूळ घेतला आहे. तो स्वच्छ धुवून आणि हवेशीर सुकवून घेतला आहे. आता एक किलोच्या प्रमाणासाठी मी इथे अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतली आहे, पाव किलो उडीद डाळ घेतली आहे, एक वाटी साबुदाणा, एक वाटी पोहे, दोन ते तीन चमचे ओवा आणि त्याच प्रमाणात जिरे. हे सर्व साहित्य आता मी एक एक करून गॅसवरती छान खमंग मीडियम आचेवरती छान भाजून घेणार आहे. तांदूळ छान असं लालसर होऊसपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता तांदूळ भाजल्यानंतर ही डाळ घेतली आहे. हे सुद्धा डाळ आपल्याला छान डाग पडूसपर्यंत खमंग कडकडीत अशी भाजून घ्यायची आहे. त्याच्यानंतर उडीद डाळ, उडीद डाळ भाजताना बघा ते भाजले की नाही लगेच समजते, कारण त्याचा सुवास खूप छान येतो. आणि मग भाजूया आपण ही मूग डाळ. या डाळी जास्त करपवायच्या नाहीत तर हलक्या डाग येऊसपर्यंत भाजायच्या आहेत. साबुदाणा सुद्धा छान फुलूसपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पोहे सुद्धा छान कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने दोन चमचे जिरे, ओवा आणि हे धने असे छान छान सुगंध येऊसपर्यंत भाजून घ्यायचं आहे. यामध्ये थोडे दालचिनीचे तुकडे आणि चार पाच लवंगा त्या सुद्धा भाजून घातल्यास भाजणे यामुळे भाजणीला छान खमंग आणि छान टेस्ट सुद्धा येते. आता हे सर्व एकत्र करून छान थंड करून झालं की ह्याचे हे बारीक गिरणीमध्ये दळण करून आणायचं. माझ्याकडे घरगुती आटा चक्की असल्यामुळे मी हे घरीच दळलेलं आहे. याचे अर्धा किलोचे पॅकेट करून ठेवले आहेत. हे के के स्पाइस चॅनलवरती आपल्याला मिळून जातील. आता या अर्धा किलोच्या पॅकेटमधून किती चकल्या होऊ शकतात किंवा करायची पद्धत काय आहे हे आपण पाहूया. अशा पद्धतीने आपली पहिली स्टेप झाली आहे की भाजणी कशी तयार करायची. चला तर आता आपण दुसऱ्या स्टेपकडे जाऊया. आता अर्धा किलोच्या पॅकेटमध्ये मी एका भांड्यामध्ये हे पीठ ओतून घेतलं आहे. आता जेवढं भांडं पीठ आहे तेवढंच भांडं आपल्याला पाणी इथे वापरायचं आहे. ह्याच्या प्रमाणानुसार एका मोठ्या भांड्यात मी हे पाणी ओतून घेतलं आहे. भाजणी जर का तुम्ही व्यवस्थित केले असेल तर तुम्हाला चकली मसाल्याची सुद्धा गरज नाही, कारण इथे फक्त मी दोन चमचे मीठ, दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे तीळ आणि दोन चमचे मोहन म्हणून तेल इतकंच वापरलं आहे. भाजणीमध्ये ऑलरेडीच आपण ओवा, जिरे, धने घातले आहे, त्यामुळे इतर मसाला घालायची गरज नाही. पाण्याला छान उकळी आली आहे. आता गॅस थोडासा कमी करून हे सर्व पीठ ह्या पाण्यामध्ये एकत्र करायचं आहे. अशा पद्धतीने छान एकत्र घोटून घ्यायचं आहे. बघू शकता. यावेळेस गॅस बंद केला तरीही चालेल. सगळीकडून पीठ छान असं कालवून घ्यायचं आहे इथं.
आता या पिठाला फक्त दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे आणि दहा मिनिटांनंतर चांगली वाफ येईल याला. आता दहा मिनिटं झाले आहे, बघू शकता वाफ छान आले आहे आणि पीठ सुद्धा छान फुलले आहे. आता नेक्स्ट स्टेप मध्ये हे सर्व पीठ एका मोठ्या परातीमध्ये छान काढून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ छान शिजलं गेलं आहे. हे पीठ गरम असतानाच थोडंसं थंड करून हाताला चटके बसणार नाही अशा प्रकारे हे हाताने असं मळून घ्यायचं आहे. याचे हातानेच थोडे थोडे असे उंडे करून हे गरम पातेल्यामध्येच ठेवायचे आहेत, कारण पीठ गरम असतानाच ह्याचे चकल्या छान पडतात आणि खुसखुशीत सुद्धा लागतात. असे बघा छोटे छोटे गोळे करून, ओबडधोबड गोळे करून तुम्ही आता ठेवू शकता. आणि जेव्हा ऍक्च्युली चकली पाडायची आहे तेव्हा बघा हा चकलीचा छान असा मोठा गोळा करायचा आणि आपल्या चकलीच्या सोयरामध्ये भरून याच्या चकल्या छान पाडून घ्यायच्या. तुम्ही इथे बघू शकता चकली छा-, पीठ छान शिजलं गेलं असल्यामुळे चकली तुटत नाही आणि चकलीला काटे सुद्धा छान सुंदर पडत आहेत. अशाच पद्धतीने छान पीठ मळून घ्यायचं आहे. अशा उकडून घेतलेल्या पिठाच्या चकल्या टेस्टला फार छान लागतात आणि करायलाही सोपे आहेत. इकडे तेल मी गरम करायला ठेवलं आहे, तेल सुद्धा छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता मला हव्या तेवढ्या मी चकल्या पाडून घेते इथे. बघू शकता तुमच्या आकारानुसार किती वेडे पाहिजे त्यानुसार तुम्ही चकल्या करू शकता. तेल सुद्धा छान कडकडीत गरम झालं आहे. आता एक एक करून सावकाश चकल्या आत सोडायच्या आहेत. चकली तळताना अजिबात हलवायची गडबड करायची नाही. जोपर्यंत तेलाचे बुडबुडे पूर्णपणे कमी होत नाही तोपर्यंत चकलीला पलटी करायचं नाही. लगेचच चमचा तेलामध्ये घातला किंवा पलटण्याचा प्रयत्न केला तर चकली तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे एका बाजूने पूर्णपणे जोपर्यंत कडक होत नाही तोपर्यंत चकलीला पलटी करायचं नाही. अशाच पद्धतीने पूर्ण खमंग होऊसपर्यंत, लालसर कलर येऊसपर्यंत या चकल्या आपण भाजून घ्यायच्या आहेत. या चकलीची भाजणी तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये ऑर्डर करू शकता किंवा सांगू शकता आणि तुम्ही कशा पद्धतीने चकल्या बनवता हे सुद्धा कमेंट करून तुम्ही सांगू शकता. अशा पद्धतीने या सर्व चकल्या आपण छान अशा तळून घेतल्या आहेत. बघू शकता किती सुरेख कलर आला आहे. या चकल्या थंड झाल्यानंतर अगदी खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत अशा लागतात. या अर्धा किलोच्या पिठाच्या प्रमाणात आपण इतक्या साऱ्या चकल्या बनवल्या आहेत. बघू शकता किती सुरेख चकल्या झाल्या आहेत. अजिबात तेलकट दिसत नाहीत, सर्व चकल्या एकसारख्या दिसत आहेत.
जर तुम्हालाही या चकली भाजणीची ऑर्डर हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की करा. चॅनलला जर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आतून बघा चकली पोकळ झाली आहे, आतून खुसखुशीत आहे. तर अशी ही हाताने सहज कुस्करणारी आणि तोंडात टाकताच खमंग अशी विरघळणारी चकली मी माझ्या पद्धतीने या आषाढ तळणीसाठी तयार करून दाखवली आहे. तर तुम्ही कशा पद्धतीने करता ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि या आषाढ तळणीमध्ये तुम्हीही अशा छान खुसखुशीत चकल्या तयार करा. जर चॅनलवरती अजून नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. छान छान रहा, छान छान खा. धन्यवाद.